A one's clear of scene, no transport. We're in service.
गेल्या काही दिवसापूर्वी चाळीसगाव शहराचे भाजपचे माजी नगरसेवक महेंद्र उर्फ बाळू मोरे यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला होता. या गोळीबारात ते गंभीर जखमी झाले होते. त्यानंतर त्यांच्यावर उपचार सुरू असताना त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. दरम्यान गोळीबार करणाऱ्यांपैकी संशयित सचिन गायकवाड व अनिस शेख हे पुण्यातील लोणीकंद परिसरात असल्याची माहिती जळगाव गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किसनराव नजन पाटील यांना मिळाली. त्यांनी पथकाला कारवाईचे निर्देश दिल्यानंतर दोघा आरोपींना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई जळगाव पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, सहाय्यक पोलीस अधीक्षक अभयसिंह देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किसनराव नजन पाटील, विजयसिंग पाटील, हवालदार सुधाकर अंबोरे, हवालदार लक्ष्मण पाटील, पोलीस नाईक राहुल पाटील आदींच्या पथकाने केली. या कारवाईत हवालदार अक्रम शेख याकूब, हवालदार महेश महाजन, प्रमोद लाडवंजारी, शिवदास नाईक, हेमंत पाटील, किशोर मोरे, ईश्वर पंडित पाटील आदींच्या पथकाने केली. यानंतर संशयितांना चाळीसगाव शहर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. चाळीसगाव शहर पोलिसांनी त्यांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडी सुनावली आहे. C S N news Marathi, Chalisgaon.